नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यातील हा रस्ता आता झाला सेफ स्ट्रीट रोड, आमदार बाबर यांच्याकडून घोषणा. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर विटा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विटा हायस्कूल पर्यंतचा रस्ता सेफ स्ट्रीट रोड म्हणून घोषित करण्यात आला आहे. आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत आमदार सुहास बाबर यांनी सेफ स्ट्रीट रोडची घोषणा केली. राज्य शासनाच्या वतीने 100 दिवस 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत विटा पोलीस ठाण्याने रस्ता सुरक्षा उपक्रम हाती घेतला आहे. त्याचाच भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विटा हायस्कूल पर्यंतचा रोड विटा पोलिसांच्या पूर्णपणे निगराणीत असणार आहे. विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी कशा पद्धतीने हा रस्ता सेफ स्ट्रीट असणार याबाबत आमदार सुहास बाबर यांना कल्पना दिली आणि याबाबत घोषणा करण्याची विनंती केली. यावेळी आमदार बाबर यांनी विटा पोलीस प्रशासन अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन केले आणि गेल्या काही दिवसांपासून त्यांनी केलेल्या कडक आणि कठोर कारवाईबद्दल त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विटा हायस्कूल पर्यंत रोडवर फिरणाऱ्या रोड रोमियो व छेडछाड करणाऱ्यांना आता चाप बसणार आहे. या रोडवर गांधी चौक, क्रांतिसिंह नाना पाटील चौक तसेच नेवरी नाका व विटा हायस्कूल येथे पोलीस तैनात करण्यात येणार आहेत. पहिल्यांदाच असा एक नवीन निर्णय पोलीस प्रशासनाने घेऊन विटेकरांना सुखद धक्का दिला आहे. सेफ्टी रोड म्हणून घोषित झालेल्या या रस्त्यावर शाळा, कॉलेजेस, क्लासेस इत्यादी असल्याने कायमच या रोडवर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि महिला वर्गाची मोठी गर्दी असते. त्यामुळे या ठिकाणी काही वेळा काही अनुचित प्रकार घडत होते, परंतु आता या पोलीस प्रशासनाच्या निर्णयाने त्याला आळा बसणार आहे. यावेळी पत्रकार आणि पोलीस मित्र सिराज सिकलगार यांची कायमच पोलीस प्रशासनाला मदत मिळत असते. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते पत्रकार सिराज सिकलगार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या उपक्रमाबाबत बोलताना आमदार सुहास बाबर.
100 दिवसाचा प्रोग्राम प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांनी दिला होता आणि पोलीस डिपार्टमेंटला, गृह खात्याला त्यांनी एक 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत काही विविध उपक्रम सुचवले होते. त्याच्यामध्ये त्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवण्याचा निर्णय घेतला आहे. आज आदरणीय PI साहेब पटले साहेब या ठिकाणी, त्यांची अख्खी टीम या ठिकाणी उपस्थित आहे आणि पोलीस स्टेशनच्या मार्फत या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विटा हायस्कूल, बरोबर, विटा हायस्कूलपर्यंत एक सेफ रोड म्हणून कन्सेप्ट त्यांनी नवीन डिक्लेअर केली आहे. त्याच्यामध्ये या चौकापासून म्हणजे महाराजांच्या पुतळ्यापासून ते विटा हायस्कूलपर्यंत या सगळ्या याच्यावरती लाईटची उपलब्धता, CCTV कॅमेरे, इथल्या हा नॉन क्राईम म्हणजे क्राईम घडू नये त्यासाठी हा रोडवरती अत्यंत चांगल्या पद्धतीनं देखरेख पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी ठेवेल. चौकामध्ये पाण्याच्या टाकीजवळ, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ आणि विटा स्कूलच्या आसपास त्या ठिकाणी एक पोलीस कायम त्या ठिकाणी बंदोबस्तात राहील. त्यांचं त्या ठिकाणी एक सर्वेलन्स राहील त्यांचा सगळ्यांचा. चालक सुद्धा त्यांची गस्त त्या ठिकाणी राहणार आहे, पोलिसांच्या गाड्या त्या ठिकाणी फिरणार आहेत आणि रोडला क्राईम होऊ नये अशी एक कन्सेप्ट त्यांनी त्या ठिकाणी राबवली. 15 एप्रिलपर्यंत राबवा असा त्यांचा आदेश होता, पण सगळ्या डिपार्टमेंटने, पोलीस डिपार्टमेंटने आज त्यांनी निर्णय असा घेतला की तो पुढे एक्सटेंड करून जेवढं जास्त त्या ठिकाणी तो सेफ रोड ठेवता येईल त्या ठिकाणी ठेवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या शहराचं, आपल्या तालुक्याचं पोलीस डिपार्टमेंट अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहे. एका गोष्टीमध्ये त्या सगळ्यांचं, म्हणजे PI साहेब असतील, त्यांचे सगळे खालचे अधिकारी असतील, सगळं टीम असेल, DBची त्यांची टीम असेल, या सगळ्यांचं या खानापूर मतदारसंघाच्या वतीने मी पहिल्यांदा एका गोष्टीचं अभिनंदन करेन की त्यांनी अत्यंत ताकदीनं ते या ठिकाणी शोध घेत आहेत. मी त्या सगळ्यांचं आमच्या मतदारसंघाच्या वतीनं मी या सगळ्या डिपार्टमेंटचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन. फक्त मी मतदारसंघात एवढंच सांगू इच्छितो की काही जरी म्हटला म्हणजे काय चर्चा होती आता की इंजेक्शन सापडले, हे सापडलं, म्हणजे आपल्याकडे वाढले, वाढलेपेक्षा त्यांनी शोधून काढले आणि त्याला आळा घातल्याने ते बंद केलं, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांचं सगळ्यांनी खरं कौतुक करायला पाहिजे, त्यांच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आज कोण काय म्हणतं, कोण राजकारणामध्ये कोण काहीतरी बोलत असेल, पण त्याची गोष्ट वेगळी असली तरी सुद्धा कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे या डिपार्टमेंटनं या मतदारसंघामध्ये पार पाडलेली आहे. ते काम अत्यंत प्रामाणिकपणे करतात. त्यामुळे आम्ही सगळे या मतदारसंघातली सगळी आम जनता या पोलीस डिपार्टमेंटच्या पाठीमागं आहे. त्यांच्या सगळ्या कामाला आम्ही अत्यंत ताकदीने त्यांच्या बरोबर राहू, त्यांना कुठेही अडचण येऊन देणार नाही. मी मतदारसंघाच्या वतीने या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.